तिकडे नाव लिहा.
नाव द्या.
हे आलेलं टायमिंग नाव टाक.
कुठला विषय होता? सगळेच विषय,
आता तुम्हालाच माहिती आहे की विषय काय आहे ते.
नाही आहे सर, आहेत लोक आहेत सगळे.
चार दिवस वादळ झालंय, या अमृतवाडीचे लोक आम्हाला येड्यासारखे फोन करतात. आम्ही बारा बारा एक एक वाजता फोन घ्यायचे, तुम्ही झोपायचे निवांत.
सगळीकडे सगळीकडे विषय. तुमचा डीवायचा काल तेरचा फोन बंद होता.
हां हां, बोला. नाही, ते काल सध्या ते
बरोबर, चार तेरचा का कोणाचा तरी?
ते कोल्हे होते, कोल्हे.
कुणाचीच फोन लागत नाही.
तिथले पण लँडलाईन
बरं फोन लावल्यावर एक किमान कर्टसी फोन तर लावा मला.
बरं, फ्यूज कॉलचे फोन लागत नाही तुमचे शहरातले. पण तुम्ही फील्डवर बी नाव, ऑफिसला बी नाव, मग हाव कुठं आहे
नाही, मी काल होतो.
खाऊ कुठे
तुम्ही? ना हो, तुम्ही ऑफिस टाइम कितीचा आहे?
आहे
टायमिंग किती ऑफिस?
सांगा की तुम्ही सांगा.
दहाचा आहे का साडे नऊचा आहे?
दहाचा आहे का साडे नऊचा आहे?
तुम्हीच सांगा.
आहे.
किती आहे?
नाही, किती जायचं नाही तुम्हाला माहित आहे किती आहे?
तुम्हाला माहित नसेल तर काय कल्याण आहे मग.
नाही नाही, कल्याणचा प्रश्न नाही दहाचा तुमचा.
हा, साडे नऊचा तुमचा ऑफिस टायमिंग आहे.
नाही नाही नाही, साडे नऊचा.
हां, फील्ड फील्डवाल्यानं कसं आहे, फील्डवाल्यानं मी करतात.
हम्म मी होय एसी साहेब, साडे नऊचा तुमचा ऑफिसचा टायमिंग आहे.
काय करते या टायमिंग कितीचा आहे ऑफिस?
दहाच आहे. दहा दहा दहा
ऑफिस नाही नाही नाही, ऑफिसचा, फील्डवाल्याचा नाही म्हणत, रेग्युलर ऑफिस.
रेग्युलर दहाच आहे.
नीट माहिती घ्या.
हो सर, शंभर टक्के दहाच आहे. दहा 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 पर्यंत.
दहा दहा पर्यंत येऊ शकतात का? झाली दहा दहा, ठीक आहे. इथून आधी आलेलं जावा, इथून पुढे आलेला आपण सत्कार करू त्यांचे. जावा बाकी दहा दहा पर्यंत येऊ शकतात ना, त्यांनी जावा आतमध्ये जावा.
हम्म आम्ही वैतागलो बघा तुमच्या तुमच्या डिपार्टमेंट पुढे हातच टेकले आम्ही.
जा, तुम्ही सांगितलं ना
बरं फोन करून करून किती वेळेस करायचे? आम्हाला रातभर लोक झोप, तुम्ही बघता का ह्याच्यावरती कॉल बघा तुम्ही, रात्रभर लोक झोपू नाही गेले. बरं त्यांची काय चूक आहे?
आपण राहू शकतो का बिगर लाईट?
तर कुणाला बोलायचं, कुणाला सांगायचं,
तुमचे सगळ्याच लोकांचे फोन बंद असतील.
बोलायचं कुणाला मग?
लोकांनी तर कोणाला बोलायचं ना, आम्ही तर कोणाला बोलायचं?
तर आम्हाला तुम्हाला काय ना, तुम्हाला मतदान नाही ना. तुम्हाला एकदा सिलेक्शन झालं की प्रमोशन आहे, आम्हाला मतदान आहे की आम्हा जोड आम्ही खातो पुन्हा.
नाही
तुम्ही नाही पोल उभा केली की आम्हाला जोड. मग तुमची एजन्सी आहेत का? काय परिस्थिती आहे बघा तर, इतका अनागोंदी कारभार आहे, कधीच नव्हता एम एस सी बी. पण आमचं का तुम्ही, आम्ही काय दुश्मन नाही तुमच्या.
फोन कधी नाही नाही उचलला नाही तुमचा फोन.